तर अजित पवारांच्या अर्थखात्यावर शिंदे गटाचा वॉच असणार आहे. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या आमदारांनी अजित पवारांच्या निधी वाटपावर नाराजी व्यक्त केली. त्यावर एकनाथ शिंदेंनी अजित पवारांच्या खात्यावर बारकाईनं लक्ष ठेवण्याचे आदेश मंत्र्यांना दिल्याची माहिती सूत्रांनी साम टीव्हीला दिली आहे. अजित पवारांच्या खात्याकडे 1400 कोटींच्या दोन प्रकल्पांचे निधी आहेत. ते कुठे वितरित होतात याची माहिती मिळाली पाहिजे असंही शिंदेंनी म्हटलंय. निधीची अडवणूक केल्यामुळे एकनाथ शिंदेंनी आक्रमक पवित्रा घेतलाय.
ज्या दिवशी कॅबिनेट असते त्यावेळेस प्री कॅबिनेट घेतो. हे आत्ताच नाही, मागे महाविकास आघाडीमध्ये देखील काँग्रेस पण प्री कॅबिनेट घ्यायची, राष्ट्रवादी पण घ्यायची. आताही राष्ट्रवादी घेते, शिवसेना घेते, त्याच्यात बिघडलं काय? कुणाचं काय म्हणणं आहे ते शिंदेसाहेब ऐकून घेतात, आम्ही पण चर्चा करतो. एकनाथराव जर असं काही नाराजी असतील तर मला सांगतील ना, अजित पवार अशा अशा पद्धतीची नाराजी काहींनी माझ्याकडे व्यक्त केली.